2,70,000 रुपये किमतीचा 500 किलो गोमांस जप्त. गुन्हे शाखा युनिट 2ची कारवाई. गोवंश जातीच्या जनावरांची बेकायदा कत्तल केलेल्या मांसासह 7 गोवंश जिवंत सोडवून गुन्हे शाखा युनिट 2ने आरोपींच्या मुसक्या आवळून 2,70,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. 23 फेब्रुवारी रोजी गुन्हे शाखा युनिट 2चे विशाल पाटील यांना भद्रकाली पोलीस स्टेशन हद्दीत द्वारकाजवळ असलेल्या हरिमंजिल बिल्डिंगजवळ कथडा भद्रकाली परिसरात असलेल्या एका पत्र्याच्या शेडमध्ये गोवंश जनावरांची कत्तल सुरू असल्याची बातमी मिळाली. सदर बातमीची खात्री करण्यासाठी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अजय पगारे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके, विवेक पाठक, प्रकाश भालेराव, शंकर काळे, विशाल पाटील व भद्रकाली पोलीस स्टेशन गुन्हे शोध पथकातील सतीश साळुंके, कय्यूम सय्यद, निलेश विखे यांनी छापा टाकून एका पत्र्याच्या शेडमध्ये 500 किलोग्रॅम गोवंश मांस, जनावरे कापण्याचे हत्यारे, 3 गायी, 1 बैल व 3 गोऱ्हे आदी मिळून आले. गोमांस मिळून आल्याने फिरोज अब्दुल मजीद कुरेशी, वय 42 वर्ष, धंदा भंगार, राहणार सादिकनगर, गल्ली नंबर 2, वडाळा, नाशिक. कलीम सलीम शेख, वय 32 वर्ष, धंदा भंगार, राहणार हरिनगरी अपार्टमेंट, कथडा जुने नाशिक यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून 2,70,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस उपनिरीक्षक अजय पगारे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके, विवेक पाठक, प्रकाश भालेराव, शंकर काळे, विशाल पाटील, मनोहर शिंदे, सोमनाथ शार्दूल, सुनील आहेर, वाल्मिक चव्हाण, प्रकाश महाजन, मधुकर साबळे, अतुल पाटील, विशाल कुवर, समाधान वाजे आदींनी केले आहे.